मित्रांनो नमस्कार. बातमी येते थेट मुंबई शहरातून. गद्दार नेत्यांची आणि भाजपची मुंबईतून शिवसैनिकांनी मस्ती उतरवली. अशा आशयाच्या शिवसैनिकांच्या मुंबईत घोषणा. मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणुकीमध्ये निकाल. या निकालाचा पहिला कल हाती. उद्धव ठाकरेंच्या युवा सेनेचे पहिले पाच उमेदवार विजयी. भाजपसह शिंदेला सर्वात मोठा तगडा झटका. नेमकं काय घडलं या निवडणुकीमध्ये मित्रांनो, पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये मुंबई सिनेट निवडणूक गेली दोन ते अडीच वर्ष घेण्यास सध्या भाजपचा आणि शिंदे गटाचा विरोध होता. मात्र निको निवडणूक झाली आणि आज निकाल चालू आहे, मतमोजणी चालू आहे. यावेळी युवा सेनेचा मुंबईत खरा जल्लोष आता पाहायला मिळतोय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मुंबई आमचीच, मुंबई आमच्या साहेबांची, नाही कुणाच्या बापाची अशा घोषणा देत गद्दार लोकांची आम्ही मस्ती उतरवली अशा घोषणा सध्या मुंबईत चालू आहेत. त्यामुळे युवा सेनेचे पहिले पाच शिलेदार विजयी झाले आहेत आणि अजून बाकी पाच शिलेदार लीडवरती असल्याची बातमी सध्या समोर येते. त्यामुळे हा पहिला कल उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागल्याने मुंबईत शिवसेनेचा जल्लोष सुरू झाला आहे. उद्धव ठाकरेंचं काम मुंबईत कोविड काळात ठाकरेंनी महाराष्ट्राला सांभाळलं याचीच प्रचिती सध्या आल्याचं सध्या बोलत आहे. यामुळे हा भाजपसह शिंदेंना मोठा फटका बसेल आगामी विधानसभेला. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, येणाऱ्या विधानसभेला या सिनेट निवडणुकीच्या निकालाप्रमाणे महाराष्ट्रात भाजपा शिंदे गट भुईसपाट होईल का? प्रतिक्रिया द्या.